नमस्कार, आस्वाद आपले पणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला मस्तपैकी झटपट असा बटाट्याचा नाश्ता दाखवणार आहे. म्हणजेच मी आज आपल्याला बटाटा चीज बॉल दाखवणार आहे. तर इथे मी एक तोडून दाखवते. छान असा आपला नाश्ता तयार आहे. आतमधलं चीजसुद्धा बघा मेल्ट झालेलं आहे. खूप टेस्टी लागतो आणि हा आपला नाश्ता खायला मुलं वगैरेसुद्धा असं काही बनवून दिलं ना वेगळं तर फार आवडीने खातात आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आहे. तर आपले चीज बॉल कसे बनवायचे ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी बाऊल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी 2 बटाटे उकडवून घेतलेले आहेत. तर आपली बटाटी जी आहेत ना ती चमच्याने आपल्याला स्मॅश करून घ्यायची आहेत. तर हा मस्तपैकी चटपटीत असा नाश्ता मुलं तर फार आवडीने खातात. तर बटाटा जो आपला आहे तो मी चमच्याने थोडाफार स्मॅश करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये बाकीच्या वस्तू घालून घेऊयात. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. तर इथे कॉर्नफ्लॉवर 1 चमचा इतकं घालून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे आणि काळी मिरी पावडर घातले. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि डो तयार करून घेतलेला आहे. तर आता इथे आपल्याला त्याचे छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे आहेत. आपल्याला जर अजून तिखट हवं असेल तर आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालू शकतो. तर इथे मी चीज क्यूब घेतलेला आहे, म्हणजे थोडंसं एक चीज क्यूब घेतला आहे, त्याचे पीसेस करून घेतले छोटे छोटे. तर ते आपल्याला आतमध्ये भरायचं आणि व्यवस्थित असं आपल्याला त्याचा पुन्हा बॉल तयार करून घ्यायचा आहे. खूप छान बनतो आपला हा नाश्ता. तर अशा पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. चीज पाहिजे असेल तर घालू शकता, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, ऑप्शनल आहे. तुम्हाला बटाट्यामध्ये अजून काही भाज्या घ्यायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. फरसबी, कोबी, गाजर, सिमला मिरची, कांदा ह्या सर्व भाज्यासुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तर इथे बघा आपले मस्त असे बॉल सर्व तयार झालेले आहेत. त्यानंतर इथे मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला घोल तयार करून घ्यायचं आहे. मैद्याचं घेतलं तरीसुद्धा चालेल. तर आता घोल तयार करून घेतलेला आहे. इथे ब्रेड क्रमसुद्धा आहे. तर आता आपला जो चीज बॉल आहे तो आपल्याला आपल्या पिठामध्ये घोलवून घ्यायचा आहे एकदा. आणि घोलवून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याला ब्रेड क्रम लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपले जे चीज बॉल आहेत ते सर्व तयार करून घ्यायचे, म्हणजे पटकन होतात, जास्त वेळ लागत नाही आणि सारखे आपल्या हातसुद्धा चमचा लागून तेलसुद्धा जास्त खराब होत नाही. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला चीज बॉल सगळे तयार करून घ्यायचे आहेत. तर आता तळून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर आपले चीज बॉल आपण घालून घेऊयात आणि मीडियम गॅसवरती चांगलं त्यांना शेकवून घ्यायचं आहे. मस्त असं रंग येईपर्यंत मीडियम गॅसवर आपल्याला त्यांना शेकवून घ्यायचं आहे. तर हा आपले जे चीज बॉल आहेत ना ते बनवायला तर अगदी साधे सोपे आहेत. म्हणजे मुलांना कधी काही वेगळं चटपटीत असं खायचं असतं तर आपण अशा पद्धतीने त्यांना हे पोटॅटो चीज बॉल बनवून देऊ शकतो. मुलं तर फार आवडीने खातात, नुसतंसुद्धा खायला खूप टेस्टी लागतं.
जरी नुसतं नाही खाल्लं तरी सॉसबरोबरसुद्धा खूप छान लागतं हे. तर आता हे बघा, आपले चीज बॉल जे आहेत त्यांना छान असा रंग आलेला आहे आणि ते मस्तपैकी असे शेकलेले सुद्धा आहेत. तर आपले हे चीज बॉल जे आहेत, तर तुम्ही मुलांना सुट्टी वगैरे असेल अशा वेळी हा नाश्ता बनवून देऊ शकता आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही, झटपट होतो आणि जास्त काही वापरायची सुद्धा गरज लागत नाही. तरी ते आपले हे चीज बॉल काढून घेऊयात. छान असा रंग आलेला आहे. अशा पद्धतीने आपले जे बाकीचे सुद्धा चीज बॉल आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला जो पाहिजे तो शेप तुम्ही त्यांना देऊ शकता. तर इथे छान असा आपला नाश्ता बघा तयार झालेला आहे. मी इथे गोड चटणी घेतलेली आहे चिंचेची, तुम्ही सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. तर आता मस्तपैकी असा आपला नाश्ता तयार आहे. तुम्ही बनवून बघा असे आपले पोटॅटो चीज बॉल अगदी झटपट होतात. तर तुम्हाला आजची आपली ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.